पण तुमच्या सगळ्यांच्या हिमतीवर, ज्यांनी मला भारतीय जनता पार्टी या पक्षापासून उभं केलं, माझं नाव माझं गाव मोठं करण्यासाठी ज्या माझ्या मित्रमंडळींनी मला उभं केलं, त्या सगळ्यांच्या अनंत उपकार असे माझ्यावर आहेत. आजही मी जी काही लढाई लढतोय, मी काही बलाढ्य नाही किंवा श्रीमंत नाही किंवा त्यांच्यासारखा तुल्यबळ पण नाही, पण तुमच्या गरिबांच्या भरोश्यावर आणि मराठा लोकांच्या भरोश्यावर, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांच्या भरोश्यावर मी निवडणूक लढतोय. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ता आहे. त्यामुळे या गावाची शान जाणार नाही आणि या गावाचं नाव कुठं खराब होणार नाही असं काम मी करेल. पण तुम्ही देखील मला गावातून सन्मानजनक मतदान द्याल आणि सन्मानजनक मतदानाचा मी फायदाच करेल. आजपर्यंत तुमच्या आशीर्वादावर मी लढलो, आताही तुमच्या साथीनं आणि तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या लढतोय. माझी अवकात नाहीये लढण्याची, आमदार होण्याची माझी अवकात नाही असं काही जण म्हणतात, पण गरीबाचा पोरगा कसा आमदार होऊ शकतो आणि कसा त्यांना दाखवून देऊ शकतो की आमदार काय असतो आणि आमदार हा कोणामुळे होतो आणि आमदारकी काय असते. आज त्यांनी हसू केलं, त्यांना असं वाटतं हा आताचा शेंबडा पोरगा हा काय निवडणूक लढतोय आणि हा निवडणूक कशी लढतोय. आम्ही पाहतो वेगवेगळ्या प्रकारचा त्रास झाला शेतकऱ्यांना देखील या वर्षी भरपूर प्रमाणात त्रास झाला. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, अक्षरशः शेतकऱ्यांचे आत्महत्या करण्याची वेळ या सरकारनं, ते कोणताही सरकार असो कोणताही राजकीय नेता असो, त्यांना आणली. पण यांनी कधी सभागृहात असा आवाज उठवला नाही की आम्ही इथं आत्मदहन करतो किंवा आम्ही इथं उपोषण करतो, आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा द्या, आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करा, असं कधीही त्यांनी म्हणलं नाही. त्यामुळं मला तुमची कळवळ जाणीव आहे. आणि तेथील मराठवाड्यातील जे सगळे सोयरे आहेत, आज प्रत्येक घरापरत जर आपण बघितलं कोणत्याही समाजाचा व्यक्ती असेल तर मराठवाड्यामध्ये त्यांचे नातेवाईक आहेत. त्या नातेवाईकांना खऱ्या अर्थानं आरक्षण भेटलंच पाहिजे, कारण आपण आणि ते वेगवेगळे नाही होत, ते आपले बंधूच आहेत आणि आपण देखील त्यांचे सगळे सोयरेच आहोत. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात घेतली पाहिजे की आपल्यासाठी एक शेतकऱ्याचा पोरगा उभा राहिला आहे, ज्यांच्याकडे फक्त दोन एकर शेती आहे, दोन एकर, पण जगाला हादरून सोडणारा माणूस या अंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील उभे राहिले. असंख्य प्रकारची प्रलोभनं झाली, पैसे देण्याचं आमिष दाखवण्यात आलं, पण मनोजदादा डगमगले नाहीत. अनेक जणांनी आरोप केले पण ते आरोप कोणी सिद्ध करू शकलं नाही. त्यामुळे या मराठ्यांची ताकद दाखवण्यासाठी, या बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांची ताकद दाखवण्यासाठी मी तुमचा गोर गरीब अनाथ या गावाचे अनंत उपकार असलेला, याच गावात मी वाढलो, याच गावात मला असंख्य मदत झाली. या गावाचं कुठेतरी नाव झालं पाहिजे आणि या गावाचा माणूस हा आमदारकी लढू शकतोच नाही तर आमदार जे कोणी असतील नसतील, होणार असतील नसतील, त्यांना चार वेळेस या पेठ या गावचा विचार करावा लागेल. असे अनेक हजारो कार्यकर्ते, कोणीच गरीब नाही आणि कोणी श्रीमंत नाही. ही लोकशाहीची लढाई आहे. या लोकशाहीच्या लढाईमध्ये मला तुमच्याविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे, कारण सुरुवातीपासून तुम्ही मला असंख्य मदत केली. माझं चुकलं असेल तरी तुम्ही मला माफच केलेलं आहे. या गावाचा मी आहे आणि हे गाव माझं आहे, त्यामुळे इथं कुठला दबाव नाही आणि कुठली दादागिरी नाही आणि कुठले पैसे नादले आमच्या गावातले लोक घेत नाहीत. आणि त्यांनी असं काही भ्रमात राहू नये की हा हे गाव हे गाव एक वेगळ्या पातळीचं गाव आहे. या गावातून असे अनेक वीर आणि अनेक शेतकरी पुत्र, भूमिपुत्र या गावामध्ये आहेत. मी आज अनाथ आहे, पण या गावाची मला साथ आहे, म्हणून मी हे निवडणूक लढतोय. एवढं बोलून मी थांबतो.